वाई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून जितेंद्र प्रभाकर शहाणे यांनी मंगळवारी पदभार स्वीकारला. याआधीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांची सातारा जिल्ह्यात विशेष शाखेत बदली झाल्याने रिक्त जागेवर त्यांनी पदभार स्वीकारला. बाळासाहेब भरणे यांनीही सातारा येथे आपला पदभार स्वीकारलाय. जितेंद्र शहाणे हे मूळ पुण्याचे असून त्यांनी पोलीस खात्यात सुमारे तीस वर्ष उल्लेखनीय कामगिरी केली आहे. उपनिरीक्षक म्हणून नागपूर, पुणे, लातूर, सोलापूर ग्रामीण, सांगली, मुंबई लाचलुचपत विभाग इथे काम पाहिलंय. पोलीस निरीक्षक म्हणून अमरावती व पुणे सीआयडी सांगली इथं काम पाहिलंय. त्यांच्या कार्यकाळात सन दोन हजार सोळा मध्ये मिरज येथे दरोडा पडला असता त्यातील दहा आरोपी मुद्देमालासह दोन दिवसात पकडून त्यांनी विशेष कामगिरी केली होती. वाईतील वाहतुकीची समस्या, बाल गुन्हेगारी व तडीपार गुन्हेगार तसेच प्रबोधन या बाबींसह इतर सर्व बाबीत ते विशेष लक्ष देणार आहेत. वाई पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्याचा विशेष प्रयत्न करणार आहेत. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
काल दिनांक वीस रोजी मी वाई पोलीस स्टेशन कार्यभार सांभाळला. वाई पोलीस स्टेशनचे जे आहे तो संपूर्ण मी गुन्हेगारांचे आढावा घेऊन, संपूर्ण शहराचे आढावा घेऊन, येथील गावाचा आढावा घेऊन मी येथील आढावा घेतल्यानंतर येथील जे क- गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारावरती वचक कसं ठेवायचा, त्यांना तडीपार करायचं, जी जे हॅबिच्युअल गुन्हेगार असतील त्यांना तडीपार करायचं, अल्पवयीन गुन्हेगार असतील होत असतील त्या त्यांना प्रबोधन करायचं आणि ह्या गुन्हेगारापासून त्यांना वंचित करायचं, त्यांना त्यांना अं, त्यांना गुन्हेगारांपासून त्यांना प्रवृत्त करायचं, या गोष्टी आपण करणार आहे. तसेच आपण रोड रोमिओ असेल त्यांच्याशी आपण कारवाई करणार आहे. फा फालतूगिरी कोणी चालणार नाही कुठल्या पोराची. टू व्हीलरला फिरणारे लोक असतील जे सायलेन्सर काढून तर त्यांच्यावर देखील कारवाई करू आपण. त्यामुळं अ, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. या ठिकाणी आपण वाई वाई सुंदर शहर आणि चांगलं शांत शहर आपण हे नावालौकिक आणू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.